भारतीय संस्कृतीत गुरु शिष्य परंपरा एक महत्त्वपूर्ण आणि पवित्र भाग आहे. जीवनात आईवडिलांची जागा कुणीही भरू शकत नाही, कारण आम्हाला या जगात, सुंदर जगात ज्यांनी आणलं ते पहिले गुरु आई वडीलच असतात. तर शिक्षक आपल्याला योग्य मार्ग दाखवून जीवनाला आकार देतात. भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन शिक्षकांप्रती सन्मान प्रकट करण्यासाठी शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या पार्श्वभूमीवर श्री कालिका देवी मंदिर संस्थानतर्फे दरवर्षीप्रमाणे आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. संस्थानचे अध्यक्ष अण्णासाहेब पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित या सोहळ्यास पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, मुरलीधर पाटील, संस्थानचे विश्वस्त डॉक्टर प्रतापराव कोठावळे पाटील, खजिनदार सुभाष तळाजिया, टोकियो ऑलिम्पिक निरीक्षक अशोक दुधारे, किशोर कोठावळे पाटील, आबासाहेब पवार, विशाल पवार हे उपस्थित होते. प्रारंभी प्रतिमा पूजन झाल्यानंतर पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांनी सर्व पुरस्कार प्राप्त शिक्षकांना शुभेच्छा दिल्या.
आज शिक्षक दिनानिमित्त श्री कालिका देवी संस्थान यांच्यातर्फे आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. कैलासवासी गंगाधर गोपाळराव पाटील कोठाळे गुरुजी यांच्या स्मृतिनिमित्त या कार्यक्रमामध्ये आदर्श शिक्षकांना त्यांच्याकडून कुठलेही प्रपोजल न मागवता स्वयंस्फूर्तीने त्यांना पुरस्कार देण्यात आले, गौरवण्यात आलं. या सर्व पुरस्कार प्राप्ती आदर्श शिक्षकांचं खूप खूप अभिनंदन आणि अतिशय स्तुत्य अशा उपक्रमाबद्दल कालिका देवी संस्थान यांचं देखील खूप खूप अभिनंदन.
या जिल्हास्तरीय सोहळ्यात शिक्षकांना आदर्श पुरस्कारानं गौरविण्यात आले. अध्यक्ष अण्णासाहेब पाटील यांनी कार्यक्रमाची रूपरेषा मांडून सर्वांप्रती आभार मानले.
आज संस्थान कालिकादेवी मंदिर ट्रस्टच्या वतीनं आदर्श शिक्षक पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. या पुरस्कार वितरणासाठी नाशिकचे उपायुक्त परिमंडल 1चे किरणकुमार चव्हाण साहेब उपस्थित होते. जवळजवळ 65 शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण करण्यात आला. अत्यंत चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम आम्ही इथं आयोजित केला होता. जिल्ह्याभरातील सर्व शिक्षकांना आम्ही मनापासून शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि शिक्षक दिनाच्या मी सर्व शिक्षकांना शुभेच्छा देतो आणि पुढील आयुष्य त्यांचं सुख समृद्धीचं आणि विद्यार्थ्यांची सेवा करण्यामध्ये आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी ज्ञानदानाचं कार्य करावं ही मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो.
वृत्तीचा, त्या ध्यासाचा कोणीतरी त्याची कोणीतरी दखल घेतं आणि आपल्या सगळ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देतं. मला वाटतं ही संस्था ज्या पद्धतीनं क्रीडा क्षेत्र असेल, शिक्षण क्षेत्र असेल किंवा समाज क्षेत्र असेल, या सगळ्या क्षेत्रांमधल्या गुणवंतांना आणि काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना सतत पाठीवर हात ठेवून शाबासकीची थाप देण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून करते आहे. म्हणून मी एकदा सगळ्यांना विनंती करतो की या संस्थेसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवाव्या. मनी वसे एकची ध्यास, शिक्षण क्षेत्राचा व्हावा विकास, शिष्य नित्य घडवताना कीर्तीची नाही धरली आस, परिसस्पर्श होई जयास, यशस्वी ठरे तो हमखास. मला वाटतं हे ब्रीद घेऊन या संस्थेनं एक आपला उपक्रम सातत्यानं सुरू ठेवलेला आहे आणि आदरणीय दुधारे सर असतील, आदरणीय दत्ताजी असतील, या सगळ्या परिवारानं हा जो काही उपक्रम कालिका संस्थांच्या माध्यमातून सुरू ठेवलेला आहे, या सगळ्यांच्या वतीनं मी त्यांचे मनापासून आभार मानतो.
या सोहळ्यास राम पाटील, राजेंद्र शेळके, सुनील बिरारी, भारत पाटील, अर्जुन वेलजाळी, मनीषा काठे यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.